सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
राज्याच्या राजकारणात आज दुपारनंतर मोठ्या घडामोडी घडल्यात. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी राजीनामा दिल्यानंतर काँग्रेस वर्तुळामध्ये मोठी चर्चा सुरू झाली आहे. त्यातच आज महाराष्ट्राचे प्रभारी चेन्निथला हे मुंबईमध्ये काँग्रेस पक्षाच्या मीटिंगला जाण्याअगोदरच अशोक चव्हाण यांनी काँग्रेसला भगदाड पाडलंय. गेली अनेक दिवसांपासून अशोक चव्हाण हे भाजपामध्ये जातील असा कयास बांधला जात होता. अखेर तो अंदाज खरा ठरल्याचं पाहायला मिळतंय. त्यातच अशोक चव्हाण यांच्याबरोबर त्यांचे समर्थक आमदार त्यांच्यासोबत जाण्याची शक्यता आहे. दरम्यान अपक्ष आमदार सत्यजित तांबे यांनी ट्विट करून काँग्रेस पक्षाची स्थिती पाहून मनाला वेदना होत आहेत असं म्हटलंय. ट्विटच्या शेवटच्या वाक्यामध्ये खूप काही बोलायचंय मात्र बोलणार नाही असं म्हटल्यामुळं सत्यजित तांबे यांना काय बोलायचंय याची उत्सुकता लागली आहे. विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये नाशिक पदवीधर निवडणुकीत झालेला तिकीट वाटपाचा गोंधळ हा सर्वांना माहिती आहे. मात्र तरीही आमदार सत्यजित तांबे यांनी कुणालाही दुखावलं नाही. ज्या संघटनेसाठी मी आयुष्याची बावीस वर्ष तन मन धनानं दिली त्याची आताची हालत पाहून अस्वस्थ झालोय अशी खंत त्यांनी बोलून दाखवली आहे. आगामी काळामध्ये काँग्रेसमध्ये काय काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांना कंटाळून अखेर काँग्रेस आमदार पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याचं बोललं जात आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.